मोजणी केलीच नाही आम्ही.
म्हणजे मोजणीसाठी सगळे तुम्ही कर्मचारी गेला होता, ऑफिसचे अधिकारी सगळे, पोलीस सगळे गेला होता
हो हो मोजणीसाठी गेलो होतो आम्ही.
गेलो होतो हे वास्तव आहे.
हो
म्हणजे मी जे काय सांगतो ते चुकीचं नाही.
हो
आता ऐका, माझं जे म्हणणं आहे, पोलीस मोजणीसाठी ज्या सगळ्या जास्तीत जास्त जे सहभागधारक आहेत त्यांचं त्या ठिकाणी संमती असणं आवश्यक आहे.
हो
असं या प्रकरणात आहे का? नाही नाही, इथपर्यंत तुम्ही कारवाई केली, हे गेलात म्हणजे काहीतरी गेलात, तुम्ही गेलात, तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, ऐकासाठी गेलात म्हणजे तुम्ही गेलात, ही फॅक्ट आहे, त्याच्यामध्ये काही चूक नाही.
नाही यश. हो हो मोजणी करण्यासाठी आम्ही गेलो, हे फॅक्ट आहे.
मला सांगा, सहहिस्सेदार जे आहेत यांच्या कबुली म्हणजे संमतीपत्र होती काय? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
कोणाची?
जे त्या सातबारावर जे जे लोक आहेत मालक म्हणून सामायिक मिळकत आहे,
हो, सहहिस्सेदारकांनी. हो, नाही, सह हिस्सेदारकांनी त्यावेळेस आहे ना विरोध केला.
जे जे सहहिस्सेदारांची संमतीपत्र आहे,
ऐका ना, त्या मोज मोजणीला आमचे आमचे सर्वे गेले त्यावेळेस मोजणीला त्यांनी विरोध केला, त्याच्यामुळे मग आम्ही थांबलो.
बरोबर बरोबर, मोजणीला विरोध केला म्हणून तुम्हाला, पण तुम्ही पंधरा दिवस आधी नोटीस दिली पाहिजे.
हो हा, नोटीस दिली होती आरपीडी आरपीडीने पाठवल्या होत्या.
दिलेत का? किती दिवसापूर्वी दिली? किती दिवसापूर्वी दिलात मला सांगा, तारीख सांगा. पंधरा दिवसापूर्वी नोटीस देणं आवश्यक होतं. तुम्ही केलेत का कारवाई बघा. तुम्ही म्हणजे कदाचित तुम्ही नसाल त्यावेळी, मला माहित नाही, पण ज्या भूमी अभिलेखच्या विभागानं नाही नोटीस पाठवलं नुसतं नाही, पंधरा दिवस आधी नोटीस, कायद्यानं सांगतो, पंधरा दिवस आधी नोटीस दिली पाहिजे.
नाही, आहे म्हणजे नोटीस पाठवलेली आहे, ड्यू नोटीस.
दिली आहे का?
हो,
जास्तीत जास्त नाही नाही दुसरं मला सांगा, जास्तीत जास्त सहभागधारकांचे I D card आहेत का आपल्याकडे?
नोटीस पाठवलेली आहे, एवढंच सांगू शकतो मी. स- सहधारकांची
हो, सहधारकांचे I D card हे त्याला आवश्यक आहे, आहेत का आपल्याकडे? माझे माझे साहेब प्रश्न
सहधारकांची ऐका ना, मोजणी मोजणी अर्ज ज्यांनी दाखल केला ना,
त्यांचा जो I D card असतो, आता मी आहे संदेश पारकर, मी उबाठाचा जिल्हा प्रमुख आहे, माझं एक I D card आहे.
मी
सांग, म्हणजे I D card तुमचं, तुम्ही जे भारताचे I D card होतं का तुमच्याकडे?
ऐका ना, कोणाचं ऐका, तिथं जे
काय नाही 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 मला प्रोसिजर सांगा, मी तुम्हाला प्रोसिजर विचारायला आलो. मला मला एक मला ऐका, मला संपूर्ण मोजणी करायची आहे, मला नकाशा करायचा, मला धडे वाटप करायचं, स्वतंत्र सातबारा करायचा, स्वतंत्र हिस्सा करायचा एक सामायिक मिळकतीचा.
प्रोसिजर म्हणजे कसं सांगतो मी. हा
तर मी तुम्हाला जर विचारायला आलो ते मला सांगा, सगळ्या सहिस्सेदारांची संमती आवश्यक आहे, ती तुम्ही घेतलीत काय?
हम्म.
तुम्ही त्या जागेवर गेलेला होता, ऐका ऐका ऐका, तुम्ही तिथं गेलेला होता.
तसं नाही आहे.
ऐका, माझे मुद्दे संपले नाहीत, माझे दहा मुद्दे आहेत, तुम्ही अजून हलवू शकत नाही आजूबाजूला माझ्या.
हा
कसा तुमचा चुकीचा कारभार आहे, तुम्ही त्याचा पंचनामाच करायला आलोय. पहिला प्रश्न, सहहिस्सेदारांची सर्व संमती हवी, तुम्ही केलेली नाही. एक. दुसरं, तुम्ही पंधरा दिवसाच्या आत नोटीस जी बजवायची असते ती बजावलेली नाही. जास्तीत जास्त जे सहभागधारक आहेत त्यांची जी I D card आहे ते I D card ही त्या ठिकाणी आपल्याजवळ नाही. आणि पोट हिस्सा जो करायचा असतो, ज्याच्यासाठी तुम्ही गेलेला, हा जो संमतीचा जो नकाशा असतो पोट हिस्साचा, सगळ्यांच्या संमतीनं करायचा असतो.
हम्म. बरोबर बरोबर आहे ना.
अशा प्रकारची कुठलीही संमती आपल्याजवळ आपल्याजवळ नव्हती. आता तुम्ही काय केलं, ऐका ऐका ऐका, तुम्ही काय चुका केल्या तुमच्या डिपार्टमेंटनी.
ती ती नंतरची
एक, दोन दिवस अगोदर तुम्ही नोटिसा दिल्या, जी पंधरा दिवस नोटीस द्यायची आहे तुम्ही दोन दिवस अगोदर दिली. दुसरं काय तुम्ही केलं, जे मयत माणूस आहेत, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, एक वर्ष झाले माणूस मयत आहे, त्या मयताला तुम्ही नोटिसा पाठवल्या.
सातबारावर कोणाचं नाव आहे?
असेल माझं नाव आहे, मी जिवंत आहे, मला पाठवा.
कसं आहे ना,
ऐका ना ऐका ना, तर माझं माझे तुमचं सगळं ऐकतो मी, माझे मुद्दे पुरे करतो, मग सगळ्या प्रश्नावर उत्तर तुमच्या मी घेणार आहे, समजून घ्या.
ऐका, कसं आहे, तुम्ही नोटिफिकेशन घ्या म्हणजे.
मी फक्त माझं तुमचे माझे मुद्दे तुम्ही पहिले समजून घ्या, समजून घ्या पाहिजे तर लिहून घ्या.
हा
माझं काय लेखी पत्र आहे, मी उद्या आहेच आंदोलन म्हणून उद्या तहसीलदार, मी तुम्हाला सांगतो ते ऐका. दुसरं, तुम्ही दोन दिवस आधी तुम्ही नोटिसा या बजावल्या, मृत आहेत त्यांना सुद्धा बजावल्या, आणि रजिस्टर एडी जे तुम्ही केलं ते त्या व्यक्तीला हे अजिबात त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही.
हा
म्हणजे जे ते अशा कायद्यामध्ये या ज्यावेळी मोजणी करतो आपण त्या त्याच्यामध्ये ते त्याला पोचलं पाहिजे व्यक्ती, त्याच्या भावाला नाही, कुटुंबाला नाही. संदेश पारकर असेल तर ते संदेश पारकरला पोचलं पाहिजे, अशा पद्धतीनं झालेलं नाही.
कागद घ्या ना दोन
आणि त्याचा तुम्ही कुठलाही नकाशा केलेला नाही आणि आयडी घेतलेला हा मुद्दा झाला. आणि सगळ्यात आता तुम्हाला हेच जे काही परिपत्रक आहे जे शासनाचं आहे की तुम्हाला आधी पहिल्यांदा कुठलाच अधिकार नाही.
हम्म.
भूमी अभिलेखला कायद्यात कायद्याला अधिकार आहे का, कोर्टाला अधिकार आहे, दिवाणी न्यायाला. एक गोष्ट लक्षात घ्या, संपूर्ण क्षेत्र जेव्हा तुम्ही काही भाग हिस्सा एखाद्याने विकला, समजा मी विकला, यांनी हे माझे तीन सगळे सामायिक आहेत, यांनी नाही विकला, तर त्यांच्यावर कुटुंबातला जर समजा विक्री ज्याला आपण करतो हा जर परप्रांतीय असेल किंवा त्रयस्थ असेल तर दिवाणी कोर्टाच्या वाटपाच्या आदेशाशिवाय या त्रयस्थ व्यक्तीला आपण त्या जमिनीचा ताबा घ्यायला देऊ शकत नाही. मुद्दा समजतोय?
हम्म.
आम्ही सामायिक आहोत, मला एकाला विकायची आहे, माझा हिस्सा ठरलेला नाही, माझे स्वतंत्र सातबारा झालेला नाही, धडवाटप झालेलं नाही, आणि जर माझ्या परप्रांतीयाला विकायचं आहे, त्रयस्थ माणसाला विकायचं आहे, तर मी तो दिवाणी कोर्टाच्या न्यायालयाच्या आदेशाशिवाय त्या ठिकाणी विकू शकत नाही, हे करू शकत नाही, ताबा देऊ शकत नाही.
हा हो. हम्म.
आज तुम्ही तो ताबा त्या ओरिजिन कंपनीला दिलेला आहे, हे आधी बेकायदेशीर केलेलं आहे, हा तुमच्या पत्रातच आहे, तुम्हाला दाखवतो पुढे. दुसरा माझा मुद्दा आहे, हिस्सेवाढी जी करायची आहे त्याचे अधिकार महसूलला आणि भूमी अभिलेखला नाही.
जे काही हिस्सेवारी करायचे ना, याचे अधिकार तुम्हाला नाही, महसूलला नाही, हे अधिकार दिवाणी कोर्टाचे आहेत. आणि पोट हिस्सा जी मोजणी तुम्ही केली त्याचा हिस्सा ठरवण्याला बसलेली होती जेव्हा लोक सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेली होती आणि उद्या त्यांनी मोर्चाचा आयोजन केलेला आहे. असं असताना सुद्धा तुमच्या खात्यावर कुठलाही फरक म्हणजे फरक मला दिसत नाही, जाणीव दिसत नाही. म्हणजे कोण जबाबदार आहे ते तरी तुम्ही शोधलं पाहिजे. तुम्ही तर नाही ना, समजा तुम्ही असाल तर कदाचित शोधलं नसाल, पण जे कोण जबाबदार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. काय झालं बुवा ते झालं पाहिजे. पंधरा दिवसात नोटिसा गेल्या का, मैताना गेल्या का, तुम्हाला अधिकारी आहेत का? काही नसताना तुम्ही कसे काय घुसता?